तर नमस्कार मैत्रिणी, चला आज आपण काय भाजी बनवणार आहे ती तुम्हाला मी दाखवत आहे मैत्रिणी. तर चला आज आपण साधे आणि सोपे आपण आज शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे. तर ह्या बघा मैत्रिणी, शेवग्याच्या शेंगा आज आपण घेतलेल्या आहे आणि याच्यातल्या काही निवडल्या, काही शेंगा मी आता निवडून घेणार आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगा मुगाच्या डाळीमध्ये बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मैत्रिणी काय लागतंय ते साहित्य मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी प्रथम आपण मूग डाळ घेतलेले आहे आणि हे टमाटे घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा लसूण. तर आता हे साहित्य आपण मूग डाळी शेवग्याच्या शेंगा मूग डाळ टाकून करण्यासाठी घेतलेलं आहे. आणि हे बघा मैत्रिणी, लाल तिखट, मीठ आणि आपले हळद हे घेतलेलं आहे शेवग्याच्या शेंगा टाकण्यासाठी. आणि फोडण्यासाठी हा लसूण आणि हे जिरे घेतलेले आहे, ते आपण कुटून घेणार आहोत. या डाळीमध्ये आपण ग्लासभर पाणी टाकणार आहोत, शेंगा या निवडून घेणार आहोत आणि टमाटे आपण कापून घेणार आहे आणि मिरच्या कापून घेणार आहे. ते साहित्य शेवग्याच्या शेंगा मुगाची डाळ टाकून आपण पातळ अशी बनवणार आहे भातासंग खायला. खूप टेस्टी आणि खूप चांगली लागते. आणि शेवग्याच्या शेंगा बघा मैत्रिणी खूप पौष्टिक असतात, डायबिटीजसाठी खूप चांगल्या असतात, इतर आजारांसाठी बी. तर ह्या अशा शेंगा हप्त्यातून एक वेळेस तरी खायच्या, पौष्टिक शेंगा आणि आरोग्याला खूप चांगल्या असतात, रक्त वाढण्यासाठी, डोळ्याला बी खूप चांगल्या असतात. तर त्याच्यासाठी मी डोळ्याच्या आरोग्याला बी चांगल्या असतात. तर त्याच्यासाठी आज मी हप्त्यातून एक वेळेस नेहमी शेवग्याच्या शेंगा घरामध्ये आमच्या होत असतात. आज मी शेवग्याच्या शेंगा बनवते मुगाची डाळ टाकून. तर मुगाची डाळसुद्धा पौष्टिकच असते. तर आज मी कशा बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता त्या पद्धतीने तुम्ही बनवा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या पद्धतीने आपण सर्व काही सामान घेतलेलं आहे. तर आता मी मूग डाळ टाकून शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे. प्रथम शेवग्याच्या शेंगा मी निवडून घेणार आहे, टमाटे कापून घेणार आहे आणि लसूण ठेसून घेणार आहे आणि डाळीत पाणी टाकणार आहे. तर मैत्रिणी मुगाच्या डाळीमध्ये आपण पाणी टाकणार आहोत. का टाकणार आहोत? मुगाची डाळ चांगली अशी मस्त भिजते तोपर्यंत मुगाची डाळ भिजून जाईल, म्हणजे डाळ लवकर शिजते मग भिजल्यानंतर. कारण शेवग्याच्या शेंगा कशा लवकर शिजताना त्याच्यासाठी डाळ बी लवकर शिजली पाहिजे, म्हणून मग डाळीमध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता आपण लसण आणि जिरे कापून ठेसून घेणार आहोत आणि शेवग्याच्या शेंगाचे टलकर मी काढून घेत आहे. हे बघा मैत्रिणी, आता आपण बघा सर्व साहित्य एकदम छान घेतलेलं आहे सगळं. हा बघा, हा मसाला मस्त घेतलेला आहे, टमाटे हिरव्या मिरच्या कापून घेतलेला आहे, कढीपत्ता, जिरे आणि लसूण ठेसून घेतलेला आहे, डाळ भिजून घातलेली आहे. आता हे शेंगा बी एकदम छान अशा साफ केलेले आहे, त्याच्यावरचे सर्व काही काढलेलं आहे. तर शेंगा बी साफ झालेल्या आहे. तर आता अशी मस्तपैकी आपण ही मुगाची डाळ टाकून आता शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर ती कशी बनवता आता चला आपण बघूया.
तर आता मैत्रिणींनो सर्वात प्रथम आपण काय टाकणार आहोत, तेल टाकणार आहोत एकदम मस्तपैकी. तेल तुमच्या आवडीनुसार आणि थोडंसं तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही टाका. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता आणि ठेचलेला लसण आणि कढीपत्ता आपण त्याच्यात टाकणार आहोत आणि मस्तपैकी याचा तडका देऊन घेणार आहोत. तर छान अशी मस्त पौष्टिक भाजी बनवणार आहोत आपण शेवग्याच्या शेंगाची. तर आता हे बघा मस्तपैकी त्याला तडका बसत आहे. छान असं परत एकदा आपण छान हलवून घेऊया. शेवग्याच्या शेंगामध्ये मैत्रिणी कांदा नाही टाकायचा. कांदा नाही एवढं म्हणजे चांगलं नाही लागत, बिना कांद्याची करायची. शेवग्याच्या शेंगा टाकून मुगाची डाळ किंवा तुरीची डाळीत बी बनवतात, मुगाच्या डाळीत बी बनवतात, कोणी तशी बी फ्राय करतं. तर आपण मुगाच्या डाळीमध्ये बनवत आहोत. आता हे मस्त असं छान असं तडका बसलेला आहे. आता मस्तपैकी याच्यामध्ये लाल तिखट टाकत आहे. हे बघा सर्वात प्रथम लाल तिखट टाकायचं, नंतर थोडी हळद टाकायची, नंतर हे मीठ टाकायचं. हे चांगलं असं मस्त परतून घ्यायचं. याच्यामध्ये हे टाकायचं, मग नंतर आपली डाळ टाकायची. आता हे मस्तपैकी असं छान असं परतून घ्यायचं. तर टमाटे कसे डाळीमध्ये आणि त्याच्यामध्ये शिजले जाणारे आणि 4-5 हिरव्या मिरच्या. तर आता याला चांगलं आपण परतून घेतलं. हे डाळीमधलं थोडंसं पाणी ते त्याच्यात टाकलं गेलं आहे, कारण मग लाल लाल तिखट जळल्या जात नाही. ते बघा असे लाल चमचमीत आणि मस्तपैकी भाजी झणझणीत आणि चमचमीत शेंगा बनणार आहे. आपल्या आरोग्याला अशा चांगल्या लागणार आहे शेवग्याच्या शेंगा. तर आता आपण याच्यावर शेवग्याच्या शेंगा सोडणार आहोत. आता मीठ टाकली, हळद टाकलं, लाल तिखट टाकलं. आता ह्या बघा आपण शेवग्याच्या शेंगा आता त्याच्यामध्ये मस्त अशा शेवग्याच्या शेंगा टाकून दिलेल्या आहेत. आता आपण मस्त त्याला हलवून घेऊया. शेवग्याच्या शेंगांना छान असं परतून घेऊ. आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला शेंगा शिजायसाठी.
आता ह्या मस्तपैकी अशा शेवग्याच्या शेंगा छान अशा आपल्या ह्या शेंगा शिजणार आहे. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. मस्तपैकी आता आपला शेंगा गाळ नाही करायच्या, अशा मध्यम थोड्या शिजवायच्या, लय गाळ झालं चवदार लागत नाही. तर चला आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. छान अशा मस्त शेवग्याच्या शेंगा आता शिजत आहे. चला मैत्रिणी, आता आपण झाकण काढून बघूया आपल्या शेंगा शिजल्या का, उकळल्या का. अरे वा, मस्तपैकी छान अशा उकळत आहे. आता परत एकदा आपण असं मस्त हलवून घेऊया, कारण हलवल्यामुळे काय होतं मैत्रिणी, डाळ शिजली का नाही ते बघू. तर अजून आपली काय डाळ शिजली नाही, शेंगा हिरव्याच्या हिरव्याच दिसत आहे. तर थोडंसं आपण थांबून घेऊया, परत आपण झाकण ठेवूया आणि मस्त अशा शेंगा आपल्या शिजून घेऊया आपण. छान अशा शेंगा शिजत आहे, पौष्टिक शेंगा बनवलेल्या आहे आपण. आणि ह्या मुगाच्या डाळीबरोबर आणि शेवग्याच्या शेंगाबरोबर, त्या मुगाच्या शेंगा शेवगाच्या शेंगाबरोबर मुगाची डाळ टाकून आपण भात खाणार आहोत. डाळ भातसारखं खूप भाताबरोबर छान लागतात शेवग्याच्या शेंगा, खूप मस्त लागतात ह्या मुगाची डाळ टाकून. तर या भाताबरोबर इतकं छान, चपातीबरोबर आणि भाताबरोबर, बाजरीची बी भाकर तुम्ही खाऊ शकता, कांदा वगैरे घेऊन त्याच्यावर खूप छान लागतं. हे बघा किती छान असा आपला भात तयार झालेला आहे शेंगाबरोबर खायला आपल्याला. एकदम मस्त असा भात आपण तयार करून घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगाबरोबर आपण हा भात खाणार आहोत. आता आपल्या शेंगा मस्त उकळत आहे, मस्तपैकी शेंगा आता शिजत आहे. शिजल्या का तर शिजल्या का आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बघा मी झाकण ठेवते मैत्रिणींनो त्याच्यावर थोडा वेळ. हे बघा मैत्रिणी, झाकण काढलं, आता मस्तपैकी शेंगा आपल्या शिजलेल्या आहे, थोड्याशा बाकी आहे, डाळ बी आपली फुटलेली आहे. छान अशा मस्त शेंगा आता आपल्या बनलेल्या आहे, थोड्याशा बाकी आहे. ते बघा आता आपल्या शेंगा तयार हो. चला मैत्रिणी, आता हे शेंगा आपल्या तयार झालेल्या आहे. हा बा मस्तपैकी आता थोडं आपण ना गॅस बारीक करणार आहोत. ह्या पहा मस्त अशा शिजलेल्या आहे. मी तशा दाबून बी बघितलेल्या आहे ह्या हाताने, तर मस्त शिजल्या आहे. हे पहा छान शिजलेल्या आहे. हे पहा डाळ बी आपली बारीक झालेली आहे. आता आपण थोडासा गॅस बारीक केला ना का आपल्या शेंगा तयार झालेल्या आहे. बाकीचं सुगंध असा घरात सुटला आहे आणि इतकं छान वाटतं, दरवळत आहे. एकदम मस्त शेंगा बनत आहे, आता उकळत आहे. तर आपण थोडंसं बारीक गॅस करणार आहोत.
म्हणजे गॅसवर डाळ बी मंद गॅसवर छान होईल आणि शेंगा बी छान शिजल्या जाते ना. शेंगा जास्त प्रमाणात शिजवायच्या नाही, शेंगा एकदम कमी प्रमाणात थोड्या शिजवायच्या. तर चला आपल्या आता शेवग्याच्या शेंगा तयार झालेल्याच आहे. तर बघा ह्या पद्धतीनेच शेंगा तयार करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. माझ्या साध्या सोप्या रेसिपी आहे मैत्रिणींनो, लवकर लवकर सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी लगेच आपल्याला घेऊन येणार आहात मी. बघा मैत्रिणींनो, आपल्या अशा मस्तपैकी अशा शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहे आणि डाळ बी मस्त शिजलेली आहे. आता झाकण ठेवल्यानंतर तर ती नरमच होणार, पण एकदम मस्तपैकी अशी शिजून गेलेली आहे आणि झणझणीत आणि चमचमीत असते मस्त आपल्या शेवग्याच्या शेंगा झालेल्या आहे. हे बघा डाळ बी बारीक शिजली, शेंगा बी एकदम मस्तपैकी झालेल्या आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. पौष्टिक अशा शेवग्याच्या शेंगा. बघा मस्तपैकी मुगाची डाळ टाकून मस्त शेवग्याच्या शेंगा बनवल्या आहे. भात आणि कांदा आणि बाजरीची भाकर, साधा सोपं. तर बघा ह्या पद्धतीने आपण बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी.